Herbalife nutrition या कंपनीचं नाव सगळ्यांनी ऐकले असतील मित्रांनो, पण याच्यामध्ये खूप मोठा फ्रॉड सुरू आहे मित्रांनो. काही लोक याच्यामध्ये जॉईन असतील, त्यांच्यामार्फत वेगवेगळ्या लोकांना याची माहिती आणि प्रॉडक्ट दिल्या जाते. खूप टेस्टी प्रॉडक्टसुद्धा आहेत, पण याच्या ऑनलाईन पोर्टलवर याच्याबद्दल खूप सारा फ्रॉड सुरू आहे. बघा आता हे दोन डबे सारखेच दिसत आहेत. काय पर्सनलाइज प्रोटीन पावडर, हा सुद्धा पर्सनल प्रोटीन, पण याच्यामधून एक डब्बा आहे तो पूर्णतः फेक आहे आणि खोटा आहे. लोकांना या कंपनीचा खोटा लेबल वापरून फसवण्याचा काम ऑनलाईन माध्यमातून होत आहे आणि त्याच्यावर कुठलाही रिटर्न पॉलिसी दिल्या जात नाही. जे ओरिजिनल कंपनी आहे ती रिटर्न पॉलिसी देत आहे आणि ऑनलाईन फोर शॉपिंग पोर्टलवर वगैरे फॉर एक्झाम्पल फ्लिपकार्ट किंवा काही, तर थोडासा याच्याबाबत सतर्क राहा. जे ऑफिशियली लोकं आहेत याच्याबाबत, जे ऑलरेडी या कंपनीमध्ये लिगली काम करतायत त्यांनीसुद्धा हा एक रेज करावा प्रश्न की याच्यावर सुद्धा बंदी आणली पाहिजे. तर आता कशा पद्धतीने फ्रॉड आहेत बघा, ओळखून येत नाही डायरेक्टली. फर्स्ट तुम्हाला डिफरन्स सांगतो. हा जो आहे याच्यावर लोगो, याच्यामध्ये बारकोड नाही, चेक करा. हा ओरिजिनल डब्बा आहे, सारखाच दिसते पण समजून डायरेक्टली येत नाही. दुसरा आहे याच्यामध्ये लक्षात घ्या मित्रांनो, इथं पहा या साईडला याचा बारकोड नाही आहे याच्यामध्ये. हा जो ओरिजिनल डब्बा याच्यामध्ये लिगली बारकोड आहे. पॅकिंगमध्ये सुद्धा थोडासा फरक वाटतो. आणि सगळ्यात महत्त्वाचा आहे, जेव्हा आपण खातो तेव्हा टेस्ट समजून येते. जो याच्यामध्ये ए फ्रेश नावाचा प्रॉडक्ट आहे तो जर ऑनलाईन बोलवलेला डुप्लिकेट प्रॉडक्ट दिसला, एकदा मी मुद्दामून चेकिंगसाठी ट्राय केला तर त्याच्यामध्ये भुकटी खाल्ल्यासारखी मातकट फुलं, म्हणजे ओरिजिनल समजूनच येते. ठीक आहे, ओरिजिनल बहुत बढिया प्रॉडक्ट्स आहेत हर्बल लाईफचे, पण याच्यामध्ये हा खूप मोठा स्कॅम सुरू आहे. बघा याच्यामध्ये बारकोड लिगली वगैरे लोगोस खूप सारा फरक आहे मित्रांनो. पुरा हो हे बघा पुरी लोकल लेबलसारखी, पण डायरेक्टली ओळखून नाही येत. ठीक आहे, तर अशा पद्धतीनं प्रत्येक प्रॉडक्ट्समध्ये यांचे डुप्लिकेट काढत आहेत. तर जे ऑफिशियली आहेत यांनी थोडासा सूचना द्यावं. मी डायरेक्टली ऑनलाईन कंपनीला कॉल केला होता की भाऊ तुमच्याकडून हे जेव्हा तुम्ही पाठवता किंवा तुमच्याकडे सेलर येतात त्याच्यावर थोडीशी चौकशी वगैरे करत राहा की खोटी माहिती, खोटा प्रॉडक्ट लोकांच्या आरोग्यासोबत सुद्धा खेळणे आहे. पैसे तर जातेच, पैसे तर डुबतच आहे त्याच्यामध्ये लोकांचे, पण त्यांच्या आरोग्यासोबत त्यांना वाटते की ओरिजिनल प्रॉडक्ट आहे बा, अंदर का कर्माचे गोटे टाकून ठेवले आहे ते त्यालाही नाही माहीत. तर हे अशा पद्धतीनं लोकांची फसवणूक करण्याचे काम सुरू आहे. याच्यावर कुठंतरी बंदी आली पाहिजे आणि त्यांना चांगली शिक्षा झालेली पाहिजे, हाच माझा म्हणणं आहे. आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, हे जेणेकरून कुणीतरी व्यक्ती या फ्रॉडपासून वाचेल. कारण जबरदस्त हेवी डिस्काउंट देतात ऑनलाईन पोर्टलवर पन्नास पर्सेंट आणि रिटेलमध्ये पंचवीस पर्सेंट दहा पर्सेंट देतात. त्यांना वाटते की हा प्रॉडक्ट स्वस्त आहे बा, इकडे ऑनलाईन भेटत आहे, मी कशाला इकडे तिकडे जाऊ. तर अशा पद्धतीने हे कामे सुरू आहेत. आणि सगळ्यांना मी हे बोलेन की जे ऑफिशियल आहेत जवळचे किंवा कोणी हा काम ओरिजिनल करत असतील त्यांच्याकडून मॅक्झिमम डिस्काउंट याच्या या कंपनीमध्ये फोर्टी टू पर्सेंट बेचाळीस टक्के एम आर पीवर बेचाळीस टक्केपर्यंतचे लोक आहेत, काही पंचवीस टक्केपर्यंत आहेत, काही पस्तीस, डिपेंडिंग ऑन त्यांची रँक, हा त्यांचा विषय आहे कुठं तुम्ही का करता. पण ऑफिशियल जे पर्सन आहेत आणि हा थोडासा बारकोड वगैरे हा पूर्ण चेक करा, स्टोअरमध्ये डायरेक्टली स्कॅन करू शकता आणि वेबसाईटवर सुद्धा. तर हे याची थोडीशी माहिती घ्या, नाहीतर बस पहा सारखाच दिसते सगळा, दिसते तसं नसतं, मीठ ना साखर दुरून सारखीच दिसते जवळपास, तशा पद्धतीने हे गोष्ट आहे याच्यावर थोडीशी, ठीक आहे. असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल लाईक शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.